नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. बिबवेवाडी हद्दीमध्ये दहशत पसरवून गंभीर जखमी करणाऱ्या आरोपींची त्याच परिसरात काढली धिंड. बिबवेवाडी येथील अप्पर डेपोजवळ भूत बंगला रोड, बिबवेवाडी, पुणे येथे अशोक प्रकाश देवडा, वय वर्ष 27, धंदा व्यवसाय, पद्मावती नगर, म्हसोबा मंदिरा शेजारी, अप्पर बिबवेवाडी यांच्या डोक्यात दगडाने व हाताने धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी करून शस्त्र हवेत फिरवत दहशत माजवून निघून गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. प्रकाश सिद्धप्पा सोनकांबळे, वय वर्ष 20, राहणार पद्मावती नगर, बिबवेवाडी, पुणे व अहमद शब्बीर शेख, वय वर्ष 20, राहणार पर्वती पायथा, दत्तवाडी, पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अशोक प्रकाश देवरा यांना आरोपी प्रकाश सिद्धप्पा सोनकांबळे व अहमद शब्बीर शेख यांनी काही कारण नसताना त्यांच्या डोक्यात दगडाने व हातावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी करून शस्त्र हवेत फिरवत दहशत माजून निघून गेल्याचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल गुन्ह्यातील आरोपी गुन्हा केल्यापासून फरार होते. आरोपी प्रकाश सोनकांबळे हा अतिशय चालाक व रेकॉर्डवर असल्याने तो पोलिसांचा डावपेच ओळखून होता. आरोपी आपली ओळख लपवून वावरत होते. बिबवेवाडी पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अंमलदार त्यांचा कसून शोध घेत असताना पोलीस अंमलदार शिवाजी येवले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर बातमीप्रमाणे आरोपी हे त्यांच्या मित्राकडे येणार असल्याने सदर ठिकाणी पर्वती भागात सापळा रचून त्यांना शिताफीने पकडण्यात आले व त्यांना अटक करून त्यांच्याकडे तपास करून त्यांनी ज्या भागात दहशत पसरवली तेथेच त्यांची धिंड काढून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ 5 पुणे शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडे विभाग पुणे शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंके, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, PB Kamthe, police हवालदार संजय गायकवाड, पोलीस अंमलदार शिवाजी येवले, सुमित ताकपेरे, दत्ता शेंद्रे, विशाल जाधव, ज्योतिष काळे, आशिष गायकवाड, प्रणय पाटील, रक्षित काळे यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सार्वजनिक ठिकाणी मारामारी करणे, गुंडागर्दी करणे असं जर कोण करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अंमलदार सक्षम आहेत. असे गुंडगिरी करणाऱ्या लोकांची धिंड काढली जाईल, त्यांना योग्य ते शासन केलं जाईल. यापुढे असे कोण गुंडगिरी दादागिरी करतील त्याबाबत बिबवेवाडी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. असा कुणी असेल तर त्याला योग्य ते शासन केलं जाईल.
बिबवेवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत जर जो कोणी भुरटाभाई होण्याचा प्रयत्न करेल, जो कोणी शायनिंग मारण्याच्या नादामध्ये मारामारी करेल, कोयते हातात घेऊन फिरवण्याचा प्रयत्न करेल, गाडीची तोडफोड करेल, अशा प्रत्येक भुरट्या भाईला भर चौकात येऊन मारण्यात येईल याची कृपया नोंद घ्यायची आहे. जरी अशा कुठल्याही भाई विरोधात कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाची तक्रार असल्यास त्याने बिनधास्त होऊन पोलीस स्टेशन येथे संपर्क साधायचा आहे. अशा व्यक्तीचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. कोणीही भिण्याची गरज नाहीये. तसेच महिलांच्या बाबतीत महिलांनी देखील सक्षम राहून पोलिसांकडे आपली तक्रार दाखल करायची आहे. जो कोणी भाईगिरी करण्याचा प्रयत्न करेल त्याची अशा प्रकारे धिंड काढून त्याला जबर चोप देण्यात येईल याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे.